नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये BAMS, BHMS आणि BUMSच्या संदर्भाने महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन Stray vacancy राऊंड नववा, म्हणजे ऑफिशियली सहावा तो राऊंड होता आणि टोटल नववा राऊंड तो महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं कंडक्ट करण्यात आलेला होता. त्यामध्ये प्रामुख्यानं जे एक EB Gadkari नावाचं जे कॉलेज आलं होतं कोल्हापूरला, ते एक नवीन कॉलेज या राऊंडमध्ये उपलब्ध झालेलं होतं आणि उर्वरित ज्या काही सीट्स असतील पहिल्या राऊंडमध्ये वाचलेल्या, त्या सगळ्या कॉलेजला मिळून हे राऊंड जे आहे ते जाहीर झालेलं होतं. आता या राऊंड संदर्भामध्ये एकच दिवस चॉईस फिलिंगची प्रक्रिया ओपन होती, ती म्हणजे 16 तारखेला. 17 तारखेला सिलेक्शन लिस्ट म्हणजे काल रात्री ती जाहीर झाली आणि आता ज्या ज्या मुलांनी या प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता, ज्यांनी ऑनलाईन Stray वॅकन्सी राऊंडमध्ये चॉईस फिलिंग केलेली होती, अशा मुलांची सिलेक्शन यादी ही आता CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेली आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची सूचना जी द्यायची ती अशी की ज्या ज्या विद्यार्थ्यांना आता या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल, तर या विद्यार्थ्यांनी 20 तारखेपर्यंत, 20 डिसेंबरपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेणं आणि आपली प्रक्रिया पूर्ण करणं अपेक्षित आहे. आता साधारण याही राऊंडमध्ये मॅनेजमेंट कोटा आणि रेग्युलर जो कोटा होता ते दोन्ही मिळून साधारण 161 मुलांना याही ठिकाणी आता ॲडमिशन मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे अर्थात याच्यामध्ये नवीन 40 जागा या BHMS कॉलेजच्या होत्या. तर ज्या ज्या मुलांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं असेल, मग ते स्टेट कोटा असेल किंवा मॅनेजमेंट कोटा असेल, IQ Kota असेल, तर अशा मुलांनी 20 डिसेंबर 2024 पूर्वी संबंधित कॉलेज जाऊन आपली ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. हा महाराष्ट्रामधला शेवटचा राऊंड होता. 20 डिसेंबर ही कट ऑफ डेट आहे. जर याच्यामध्ये काही सीट्स उरल्या आणि शासनानं जर कट ऑफ डेटमध्ये काही अंशी वाढ केली तरच यानंतर एखादा राऊंड होईल. अदरवाईज हा जवळजवळ सगळीकडचा पूर्ण भारतामधला हा शेवटचा राऊंड आहे असं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगता येईल. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी 20 डिसेंबरपूर्वी संबंधित कॉलेज जाऊन रितसर फीज भरून ओरिजिनल डॉक्युमेंटसह जे काय रिक्वायर्ड इतर ज्या काही गोष्टी आहेत त्याची पूर्तता करून आपली प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगता येईल. सो हा एक महाराष्ट्रातला शेवटचा मेडिकलचा राऊंड होता 2024-25 सेशनचा, जो की आता या ठिकाणी संपलेला आहे. आणि यावर्षी खूप मुलांना मार्क्स असूनही बऱ्याचदा राऊंडमध्ये ॲडमिशन मिळायला अडचणी निर्माण झाल्या होत्या, कारण कट ऑफ बऱ्यापैकी हायर साईडला गेलेला होता. सो ज्यांना ज्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे अशांनी ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करावी. जे मुलं ऑलरेडी रिपीट करतायत त्यांना मात्र पर्याय नाही आहे, ते पुढच्या वर्षीच्या शेड्यूलमध्ये रितसर जाऊ शकतात. आणि या राऊंडमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळालं आहे परंतु त्यांना ते कॉलेज घ्यायचं नसेल तर ते स्किप करू शकतात. त्यामुळं पुढच्या वर्षीच्या नीटला परीक्षा द्यायला वगैरे कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, हे पण मी आवर्जून या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.